स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण सहा सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जीएसटी किती मुख्य स्लॅब्समध्ये करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दोन. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीतील छप्पन्नाव्या जीएसटी परिषदेत जीएसटी दर संरचनेत महत्त्वपूर्ण बदलांची घोषणा केली आहे. या निर्णयानुसार जीएसटी संरचना चार स्लॅब्समधून कमी करून दोन स्लॅब्समध्ये म्हणजे पाच टक्के आणि अठरा टक्केमध्ये बदलण्यात आली आहे. तर काही लक्झरी वस्तूंवर चाळीस टक्के जीएसटी लागू होईल. पूर्वी जीएसटी चार स्लॅब्समध्ये विभागलेले होते, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. दोन स्लॅब असणारी ही नवीन संरचना बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. बघा, थोडक्यात समजून घेऊ. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून पाच टक्के जीएसटी दैनंदिन वापराच्या वस्तूंवर, जसे की साबण, shampoo, toothpaste, bicycle, tableware, kitchenware इत्यादी. अठरा टक्के जीएसटी इलेक्ट्रॉनिक वस्तू, जसे की टीव्ही, एसी, लॅपटॉप इत्यादी. आणि चाळीस टक्के जीएसटी लक्झरी आणि सिन वस्तू, जसे की पान मसाला, तंबाखू, उच्च श्रेणीच्या कार, जेट्स, कॅसिनो इत्यादींवर आकारला जाणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, राष्ट्रीय शिक्षक दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पाच सप्टेंबर. डिटेलमध्ये समजून घेऊ. राष्ट्रीय शिक्षक दिवस दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारताचे पहिले उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा करण्यात येतो. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती राहिले आहेत. राधाकृष्णन यांनी त्यांचा जन्मदिवस हा साजरा करण्यापेक्षा तो दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जावा असे सांगितले होते, जेणेकरून शिक्षकांचे योगदान अधोरेखित होईल. हा दिवस शिक्षकांच्या शैक्षणिक आणि व्यक्तिमत्व विकासातील योगदान साजरे करण्यासाठी पाळला जातो. दोन हजार पंचवीसची राष्ट्रीय शिक्षक दिवसाची थीम आहे पुढील पिढीच्या विद्यार्थ्यांना प्रेरित करणे, इंग्लिशमध्ये Inspiring the next generation of learners. Okay, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, बंगलुरू शहराने सफाई कर्मचाऱ्यांना नाश्ता उपलब्ध करून देण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे?
या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे अन्नपूर्णा योजना. स्पष्टीकरण समजून घेऊ. बंगलुरू शहराने सफाई कर्मचाऱ्यांना नाश्ता उपलब्ध करून देण्यासाठी अन्नपूर्णा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांना दरमहा पंधराशे स्मार्ट कार्ड नाश्त्यासाठी दिले जाणार आहे. कर्मचारी या कार्डचा वापर शहरातील विविध खाद्य आउटलेट्समध्ये करू शकतात. उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे. ही योजना देशातील पहिली अशी प्रत्यक्ष रोख हस्तांतरण आधारित तंत्रज्ञान सक्षम योजना आहे, जी सफाई कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. मिस टीन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीस स्पर्धेचे आयोजन भारतात कोणत्या शहरात करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे जयपूर, राजस्थान. स्पष्टीकरण समजून घेऊ. मिस टीन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीस स्पर्धेचे आयोजन भारतात राजस्थानमधील जयपूर शहरात एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. ही स्पर्धा ग्लॅम आनंद ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आली होती आणि या चोवीस देशांच्या तेरा ते अठरा वयोगटातील मुली सहभागी झाल्या होत्या. स्पर्धेच्या अंतिम फेरीत स्पेनच्या लोरेना रुईज यांना विजेतेपद मिळाले, तर भारताच्या काझिया लीज मेजो यांनी दुसरे स्थान मिळवले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. विश्व बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इंग्लंड. स्पष्टीकरण समजून घेऊ. विश्व बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन इंग्लंडमधील लिव्हरपूल शहरात करण्यात आले आहे. ही स्पर्धा चार ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडणार आहे. या स्पर्धेत भारताने वीस बॉक्सर्स पाठवले आहेत, ज्यात दहा पुरुष आणि दहा महिला बॉक्सर्सचा समावेश आहे. या स्पर्धेत लवलीना बोरगोहेन आणि निखत जरीन हे प्रमुख खेळाडू सहभागी आहेत. यंदा स्पर्धेतील महिला बॉक्सर्ससाठी एक नवीन जैविक लिंग पात्रता तपासणी नियम लागू करण्यात आला आहे, जो भारतीय महिला बॉक्सर्ससह सर्व सहभागींनी पूर्ण केला आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. संयुक्त राष्ट्र लोकसंख्या कोषने भारतात लैंगिक समानतेसाठी कोणत्या अभिनेत्रीला मानद दूत म्हणून नियुक्त केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कृती सेनन. स्पष्टीकरण पाहू. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी U N F P A म्हणजे युनायटेड नेशन्स पॉप्युलेशन फंड, संयुक्त राष्ट्र लोकसंख्या कोषने भारतात लैंगिक समानतेसाठी कृती सेनन यांना मानद दूत म्हणून नियुक्त केले आहे. या भूमिकेत कृती सेनन महिलांसाठी शिक्षण, नेतृत्व, हिंसाचाराविरुद्ध संरक्षण आणि समान संधी यांसारख्या मुद्द्यांवर काम करणार आहेत. त्यांचा कार्यकाळ दोन वर्षांचा असून विविध जनजागृती मोहिमा आणि समुदायांशी संवाद या कार्यक्रमांचा सहभाग असणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा. केंद्रीय मंत्री गिरिराज सिंग यांनी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी कोणते ॲप लॉन्च केले आहे?
योग्य उत्तर आहे कापूस किसान ॲप. डिटेलमध्ये समजून घेऊ. केंद्रीय वस्त्र उद्योग मंत्री गिरिराज सिंग यांनी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कापूस किसान हे नवीन मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. हे ॲप कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खास तयार करण्यात आले असून किमान आधारभूत किंमत म्हणजे एम एस पी योजनेअंतर्गत कापूस खरेदी प्रक्रियेत पारदर्शकता, सुलभता आणि जलद सेवा प्रदान करण्यासाठी डिझाईन केले आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. Global Work Life Balance Index दोन हजार पंचवीसनुसार भारताचे स्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे बेचाळीसावे. डिटेलमध्ये समजून घेऊ. Global Work Life Balance Index दोन हजार पंचवीसमध्ये भारत साठ देशांमध्ये बेचाळीसाव्या स्थानावर आहे, ज्याला शंभरपैकी पंचेचाळीस गुण मिळाले आहेत. यामध्ये न्यूझीलंड प्रथम स्थानावर आहे, दुसरे स्थान आयर्लंडचे आहे आणि तिसरे स्थान बेल्जियमचे आहे. या इंडेक्समध्ये अमेरिकेचे एकोणसाठावे स्थान आहे. भारताची रँक कमी असण्याचे मुख्य कारण म्हणजे कमी किमान वेतन, दीर्घ कामाचे तास, कमी रजा आणि कर्मचारी कल्याण धोरणांचा अभाव. भारतामध्ये पस्तीस दिवसांची वार्षिक रजा, बारा आठवड्यांची मातृत्व रजा आणि सार्वजनिक आरोग्य सेवा उपलब्ध आहेत, तरीही हे घटक पूर्ण संतुलन राखण्यासाठी पुरेसे नाहीत. हा इंडेक्स भारताला काम आणि जीवन यामध्ये संतुलन सुधारण्यासाठी वेतन, आरोग्यसेवा, कामाचे तास आणि कर्मचारी कल्याण यावर लक्ष देण्याची गरज दर्शवतो. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. महाराष्ट्रातील दुसरी रोरो फेरी सेवा कधीपासून सुरू झाली आहे? योग्य उत्तर आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. स्पष्टीकरण समजून घेऊ. महाराष्ट्रातील दुसरी रोरो फेरी सेवा एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाली आहे. ही सेवा मुंबईपासून ते रत्नागिरीतील जयगड आणि सिंधुदुर्गमधील विजयदुर्ग या ठिकाणांपर्यंत सुरू झाली आहे. या रोरो फेरी सेवेमध्ये पन्नास चारचाकी, तीस दुचाकी वाहने आणि एकूण सहाशे छप्पन्न प्रवासी वाहून नेण्याची क्षमता आहे. या सेवेमुळे प्रवास वेळ दहा ते बारा तासांऐवजी रत्नागिरीतील जयगडपर्यंत तीन ते चार तास व सिंधुदुर्गमधील विजयदुर्गपर्यंत पाच ते सहा तास इतका वेळ लागणार आहे. कोकणात तीस वर्षानंतर पुन्हा रोरो फेरी सेवा सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील पहिली रोरो फेरी सेवा मुंबई ते मांडवा अलिबाग मार्गावर सुरू झाली होती. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न दहावा. वीसवे जागतिक स्थिरता शिखर संमेलन दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे दिल्ली. डिटेलमध्ये समजून घेऊ. वीसवे जागतिक स्थिरता शिखर संमेलन म्हणजे ग्लोबल सस्टेनेबिलिटी समिट दोन हजार पंचवीस दोन ते तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आले होते.
केंद्रीय पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी या संमेलनाला संबोधित केले. याचा मुख्य उद्देश स्थिर व पुनरुत्पादक विकासाला गती देणे, ग्रीन क्रेडिट प्रोग्राम व पर्यावरण ऑडिट नियमसारख्या उपक्रमांद्वारे पारदर्शकता व जबाबदारी वाढवणे हा होता. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न अकरावा. मिशेल स्टार्क हा कोणत्या देशाचा क्रिकेटपटू आहे ज्याने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.